विस्तार आपल्याला करायचा आहे. काय म्हणतात महाराज? भक्त इसे जाना जे देही उदास. जे भक्त आहेत ना ते भक्ताची ओळख तर करून देतात, पण ते भक्त जे देहावर उदास आहेत ते भक्त. तुकोबाराय सांगतात जे देहावर उदास आहेत ना भगवंता, ते तुझे खरे भक्त आहेत. जगाला सांगते भक्त इसे जाना जे देही उदास, गेले आशा पाश निवारोनी. जे आशा ते पाश निवारून गेलेले आहेत असे भक्त देवाला आवडतात. अशा भक्तांची ओळख करून तुकोबाराय देतात. विषय तो मग आजचा ज्यावेळेस असं सगळं काय होतं त्यावेळेस त्यांचा भगवान परमात्मा एक झालेला असतो. कोण? फक्त विषय एक, विषय तो त्यांचा झाला नारायण नावडे जनधन. माता पिता तुम्ही म्हणाल एवढं ज्या माता पित्यांसाठी आम्हाला सृष्टी बघायला मिळाली, जग मिळालं ते माता पिता आवडू नयेत, काय कारण? हे आपल्याला पुढं पाहायचंय. आता विस्तार आपल्याला पुढं करायचा आहे. मग लोकांनी प्रश्न केला, महाराज तुम्हाला जग आवडलं नाही, धन आवडलं नाही, माता पिता आवडले नाही, तर तुम्ही एकट्यामध्ये गेल्याच्या नंतर तुमचा सांभाळ कोण करील? तुकोबाराय सांगतात निर्वाणी गोविंद असे मागे पुढे आणि काहीच साकडे पडवणे देतो भगवंत आमच्या पाठीमागे उभा आहे. कुणाचीच गरज नाही आम्हाला, कुणी या, कुणाची गरज नाही, फक्त भगवंत आमच्या पाठीमागे. निर्वाणी गोविंद असे मागे, मागे पुढे, मागे सुद्धा उभा आहे, पुढे सुद्धा उभा आहे. असं कोण सांगतंय? तुकोबाराय सांगतात. काहीच साकडे पडू नये दी, कोणतंच साकडं तो आम्हाला पडू देत नाही, असं कोण सांगतंय? तुकोबाराय सांगतात. मग लोक म्हणाले महाराज तुमचं अगदी बरोबर आहे, सगळं काही बरोबर आहे, पण आम्ही कसं वागावं, आम्ही नेमकं काय करावं? तुकोबाराय म्हटले काही करू नका, एकच करा. तुका म्हणे सत्या कर्मा व्हावी साह्यं घातलिया भय नरका जाणे. तुम्ही सत्कर्म करा, सत्कार्य करा, आणि सत्कार्य जर नाही केलं तर गुपचूप बसा. एखादं जर करतंय ना सत्कार्य त्याला अडवू नका, त्याला जर अडवलं ना तर नरकाला जावं लागेल. घातलिया भय, त्याला भीती घालू नका, भीती जर घातली नरक आहे, असा अभंगाचा अर्थ. विठाला भक्त ऐसे जाना. आता भक्त या शब्दाचा आपल्याला विचार करायचा आहे. कुणाला भक्त म्हणतात महाराज? भक्त असा शब्द आहे की जो 24 तास पूजा करतो तो भक्त का महाराज? 24 तास पूजा करायची आणि दारामध्ये एखादं ब्राह्मण आलं भिक्षा मागायला तो हुसकावून लावायचा, तो भक्त आहे का? अरे भक्त आहेत, भरपूर जगामध्ये भक्त आहेत, पण खरा भक्त कोण? जे देहावर उदास आहेत. आता तुम्ही म्हणाल देहावर उदास दारू पिदाडे पण असतात, बरोबर, त्यांना देहाची पर्वा, पण त्यांचं वेगळं आणि संतांचं वेगळं आहे महाराज, बरोबर आहे की नाही? संत हे देह फक्त भगवंतालाच अर्पण करतात, दारू पिदाड्यांसारखं अर्पण करत. विठाला विठाला.
आता भक्त कुणाला म्हणायचं? जो 24 तास पूजा करतो त्याला नाही म्हणायचं भक्त. 5 सेकंद जो दारामध्ये देवाच्या दरबारामध्ये उभा राहतो आणि 5 सेकंदामध्ये भगवंताला आळवतो, अगदी हृदयातून एक निष्ठा ठेवून एक भाव ठेवून जो भगवंताला आळवतो तो खरा भक्त. कोण खरा भक्त? कोण देहावर उदास झाले? ऐका, सांगेल तुम्हाला देहावर उदास कोण झालं. ज्या वेळेला प्रभू रामचंद्र राज्य करत होते ना, त्यावेळेला प्रत्येक वानर लंकेहून आपल्या वनवासातून परत आले होते रामराया. प्रत्येक वानराला काही ना काहीतरी भेटवस्तू देत होते. कोण? प्रभू रामचंद्र. प्रत्येकाला काही ना काहीतरी भेटवस्तू देत होते, पण एक पात्र असं होतं त्याला काहीच दिलं नाही महाराज, काहीच त्या व्यक्तीला दिलं नाही. ते म्हणजे कोण? हनुमंतराय. काहीच दिलं नाही महाराज त्यांना. आणि सीता माता तिथं आल्या आणि म्हणाल्या, स्वामी तुम्ही सगळ्यांना काही काही दिलं, पण माझ्या हनुमंतरायांना तुम्ही काहीच दिलं नाही. त्यावेळेस रामराया सांगतात, अगं सीते खरं सांगू का तुला, अगं आज एवढं सैन्य माझ्यासमोर उभं आहे ना, ते जर कुणामुळे असेल सांगू का सीते तुला, एवढं सैन्य फक्त आणि फक्त हनुमंतरायांमुळे माझ्यापाशी. आज तू माझ्यासमोर उभी आहेस ते फक्त हनुमंतरायांमुळे. सीते सांगू तुला खरं, अगं माझा भाऊ लक्ष्मण जिवंत आहे ना, तो फक्त आणि फक्त हनुमंतरायांमुळं. अगं सीते मी माझा प्राण काढून त्याच्या पायाचं जरी पाणी पेलं ना तरी माझे त्याच्यावर त्याच्या जे उपकार त्यानं माझ्यावरती केले ते फुटू शकणार नाही. काय सांगू सीते, एवढी भक्ती करतेत ना ते माझे हनुमंतराय, एवढी भक्ती करतेत, एवढी निष्ठा ठेवतेत, मी त्यांना काय देऊ हा मला प्रश्न पडतोय. त्यावेळेस सीतामाता तिथून निघून गेल्या, हनुमंतरायांकडे गेल्या आणि हनुमंतरायांकडे गेल्याच्या नंतर सीतामातेनं आपल्या गळ्यातला नवरत्नाचा हार काढला आणि हनुमंतरायांना दिला. कुणी? लक्ष आहे ना? हां, सीतामातेनं नवरत्नाचा हार काढला, हनुमंतरायांना दिला ना हनुमंतरायांनी ते हार घेतला नाही का झाडावर जाऊन बसले. झाडावरून जाऊन बसले आणि तो जो नवरत्नाचा हार होता तो एक एक मणी करून फोडायला लागले. कोण? एक वानर होतं तिथं, वानरानं ते पाहिलं आणि सीतामातेला जाऊन सांगितलं. आपले बी वानर भरपूर असते तिकडलं तिकडं करायला. विडाला विडाला. त्या वानरानं सीतामातेकडे जाऊन सांगितलं, आई साहेब तुम्ही जो नवरत्नाचा हार दिला होता ना तो हार हनुमंतरायांनी फोडला, दातानं चावून फोडून टाकला. कोण सांगते? वानर सांगते सीतामातेला. किती राग आला असेल, नवरत्नाचा हार.
तो काढला सीतामातेनं गळ्यातून काढून हनुमंतरायांना दिला आणि हनुमंतरायांनी तो एक एक मणी करून फोडला. क्रोधित झाल्या, गेल्या हनुमंतरायांकडं, हनुमंता मी जो तुम्हाला नवरत्नाचा हार दिला तो तुम्ही दाताखाली फोडला, लाज वाटली पाहिजे तुला. अरे एका मण्याची किंमत पृथ्वीमोल किमती आहे आणि तू तो दाताखाली फोडतोस, काहीतरी वाटलं पाहिजे तुला. इतक्या क्रोधित झाल्या जगतजननी आदिमाया आदिशक्ती, एवढ्या क्रोधित झाल्या, एवढ्या क्रोधित झाल्या. हनुमंतराय म्हणतात, माते रागू नकोस ग, या नवरत्नाच्या हारामध्ये माझा भगवान परमात्मा प्रभू रामचंद्र आहेत का ते पाहत होते. सीतामाता म्हटल्या, लाज वाटली पाहिजे, अरे नवरत्नात तो हार पाहतोस, तुझ्यामध्ये हार, तुझ्यामध्ये भगवान परमात्मा आहे का? हे शब्द ज्यावेळेस हनुमंतरायांना म्हटले ना, त्यावेळेस हनुमंतरायांनी मागचा पुढचा विचार नाही केला, खाली उतरले, दोन्ही नकांनी छाती टर टर फाडली, एक राम नव्हे अख्खं राम पंचायत उघडं केलं. काय ते जे देही देहावर उदास आहेत ते एक राम नाही अख्खं राम पंचायत सीतामातेला दाखवलं. आणि ते भक्त खरे असतात असं कोण सांगतात? तुकोबाराय. अरे आज इतकी निष्ठा हनुमंतरायांनी प्रभू रामचंद्रावरती ठेवली, इतकी निष्ठा. आज देवाची कमी मंदिर आहेत आणि हनुमंताची जास्त मंदिरं झाली. कशामुळं? निष्ठा ठेवली. आपण ही निष्ठा ठेवायला पाहिजे. हनुमंतरायांनी तेवढी भक्ती ठेवली, तेवढा भाव ठेवला, त्यावेळेस त्यांच्या आज प्रत्येक गावामध्ये त्यांचं मंदिर आहे. बरोबर आहे की नाही? मग तुकोबाराय म्हणतात की जे भक्त आहेत ना, जे देहावर उदास आहेत, ते भक्त सांगतात तुकोबाराय ते देवाला आवडतात. भक्त इसे जाना जे देही उदास. भक्त कसा असला पाहिजे? तो देहावर उदास आहे. कोण देहावर उदास झालं सांगल तुम्हाला. ज्यावेळेस कबीर महाराजांच्या घरी यात्रेकरू मंडळी आली, कबीर महाराजांच्या घरामध्ये पुत्र कमाल, त्यांची पत्नी आणि कबीर महाराज हे तिघ जण होते. संध्याकाळच्या टायमाला यात्रेकरू मंडळी आली मुक्कामासाठी. मुक्कामासाठी आल्याच्या नंतर काय झालं, घरामध्ये खायला अन्न नव्हतं, घरामध्ये शिल्लक थोडंही अन्न नव्हतं. यात्रेकरू तर आलेत, काय करावं काहीच कळत नव्हतं, समजत नव्हतं. आणि कबीरजींनी जाऊन सांगितलं, घोंगड्या टाकल्या बसायला आणि पत्नीला सांगितलं, पत्नीला सांगितलं, हे बघ बाई, घरामध्ये तर एवढे यात्रेकरू मंडळी आलेत, त्यांच्यासाठी खायला काहीतरी कर. सांगितलं, पतिदेव मी काही करायला तयार आहे, अहो पण घरात तर काहीतरी असलं पाहिजे ना, आणून देणं हे पतीचं काम आहे, गृहिणी करू शकते, पण अन्न कुणाचं काम आहे? घरात काही सुद्धा शिल्लक नाही आणि तू काय करायचं?
तुम्ही काय करायचं, मी काय करू आता जेवायला, असं ज्यावेळेस ती म्हणायला लागली त्यावेळेस तिला एक युक्ती सुचली. काय युक्ती सुचली महाराज? तिनं सांगितलं, हे बघा आज बाजार आहे आणि बाजारातली सगळी सामसूम मंडळी झाली असतील, सामसूम मंडळी झाली असतील, तुम्ही काय करा, तुमचा पुत्र कमाल आणि तुम्ही दोघांनी जायचं, वाण्याचं दुकान फोडायचं. भक्त होते बरं का, वाण्याचं दुकान फोडायचं असं पत्नी सांगते आणि लागेल एवढी शिधा सामुग्री तुम्ही कुणासाठी इथं घेऊन यायची, कुणासाठी, यात्रेकरूंसाठी. असं ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस कबीरजींना ते प्रश्न पटला, ते बोलणं त्यांना आवडलं. का आवडलं? प्रश्न पडला असेल, चोरी करून खाऊन, चोरी करून आणायचं यात्रेकरू मंडळींना खाऊ घालायचं शक्य आहे काही? काय पुण्य लागणार आहे? पण कबीर महाराजांनी मागचा पुढचा विचार नाही केला. तलवार कमराला खवली, दोघ जण निघाले, दोघ जण गेले, बाजारपेठामध्ये आले, सगळीकडे सामसूम झालेली होती, सगळीकडे सामसूम झालेली होती. आणि एका वाण्याचं दुकान फोडलं महाराज, दोघा बापलेकांनी वाण्याचं दुकान फोडलं आणि आतमध्ये कमालाला पाठवलं. 8 वर्षाचा कमाल आतमध्ये गेला आणि आतमध्ये गेल्याच्या नंतर लागेल एवढी स्वयंपाकाला शिधा सामुग्री घेतली, जेवढं काही लागतंय तेवढं घेतलं, गहू असेल, मीठ असेल, गव्हाचं पीठ, कणिक असेल, सगळं काही शिधा सामुग्री सगळं काही घेतलं. आणि घेतल्याच्या नंतर कमालजीला वाटलं आपण दुकान फोडलंय, आपण लागेल एवढी शिधा सामुग्री घेतली, लक्ष आहे ना तुमचं, लागेल एवढी शिधा सामुग्री घेतली, पण जर खरे खुरे जर चोर आले तर वाण्याचं सगळं दुकान नेतील. आपण काय करायचं, वाण्याला जागा करायचं आणि आपण बाहेर निघून जायचं. हे भक्त असतात महाराज, त्यांना काय करायचं होतं, पण लक्ष देऊ नये का. कमालजी वाण्याकडे गेले, वाण्याला हलवलं, आम्ही दोघं जण चोर, तुमचं दुकान फोडलं, तुमच्या दुकानामधून शिरा सामुग्री घेतली आणि ती कुठं नेतोय, आमच्या घरी यात्रेकरू मंडळी आलेत त्यांना नेण्यासाठी नेतोय असं म्हणता कमाल महाराज पळायला लागले. पळत असताना खिंडाराजवळ आले, खिडकीजवळ आले आणि आल्याच्या नंतर अर्ध शरीर बाहेर तेवढ्यामध्ये वाणी भानावर आला आणि भानावरती आल्याच्या नंतर वाण्यानं पटकन जाऊन कमालजीचे पाय धरले आणि कमालजी पडले महाराज. 8 वर्षाचे कमाल, अर्ध शरीर बाहेर गेलं, अर्ध शरीर आत आलं. आणि आत आल्याच्या नंतर सांगितलं कमालजीने, बाबा अहो एवढी शिधा सामुग्री घेतली, वाण्यानं जर बोंब ठोकली ना अख्खे लोक जमा होतील, नाही ते उघडं पडायचं. अहो आणि जर उघडं पडलं ना घरी आलेली जी संत मंडळीत ना ती उपवाशी जातील, आणि ते जर उपवाशी गेले ना आपल्या जन्मात येऊन काय उपयोग आहे. असं सांगितल्याच्या नंतर कमालजी म्हणायला लागले, बाबा तुमच्या कमराला जी तलवार आहे ना, त्या तलवारीनं माझं शिर तोडा आणि ते तुम्ही घरी घेऊन जा, कारण माझं जर मुंडकं तोडलं ना आपल्याला कोणी ओळखणार नाही आणि कितीही वाण्यानं ओरडलं तरी चूक सापडणार नाही. तुम्ही खुशाल जा आणि आपल्या घरी आलेल्या साधू मंडळींना तुम्ही जेवायला घाला. असं सांगितल्याच्या नंतर विचार करण्याचा प्रसंग नव्हता, प्रसंग खूप बाका होता महाराज. कबीर महाराजांनी कमरेला खवलेली तलवार काढली, तलवार काढली तशीच कमालांच्या मुंडक्याला लावली, खसकन मुंडकं कापलं, ते मुंडकं घेतलं बाजूला, शिर घेतलं, ती शिरा सामुग्री घेतली, गेले घरी गेले. पत्नीला सांगितलं. पत्नीचं काय झालं असेल, आईचं हृदय, 8 वर्षाचा मुलगा, रडायला लागली. पण काय करावं, कबीर महाराजांनी सुधरून सांगितलं, हे बघ घरचे यात्रेकरू मंडळी उपवाशी जातील याकरता कमालानं मला असं सांगितलं. प्रसंग खूप बाका होता, काय करू हे मला समजत नव्हतं. आता रडून काही उपयोग नाही, तू काय कर, स्वयंपाक कर. मनाला आवर घातली कुणी, आपल्यासारख्यानं घातली असती का? मिळालं चोर, भेटलं तरी भेटलं, पण असं कुणीच केलं नसतं महाराज. पंचपक्वान्नाचा स्वयंपाक केला, स्वयंपाक केला आणि सगळ्या साधू मंडळीला जेवायला घातलं. कोणी? कमालांच्या आईनं जेवायला घातलं सगळ्यांना. डोळ्यात अश्रू होते, कंठ सद्गदित येत होता, काय करावं समजत नव्हतं. स्वयंपाक रूममध्ये ते शिर ठेवलेलं होतं, त्याच्याकडं पाहायचे, साधू संतांना जेवायला वाढायचे. आणि दुसऱ्या दिवशी जी साधू मंडळी होती ना, ती निघण्याची तयारी करायला लागली. निघण्याची तयारी करायला लागली, उद्याच्याला जायचंय. स्नान करून आले आणि कबीरजींकडं निरोप मागायला लागले. कबीरजी, अतिशय सुंदर चांगली तुम्ही आमची व्यवस्था केली, आम्हाला या ठिकाणी मुक्कामाला राहण्यासाठी तुम्ही जागा दिली, तुमचे खूप खूप धन्यवाद, आम्ही निघतो आता. बर चालेल. दोघं पती पत्नी कुणीकडं निघाले? कबीरजी आणि त्यांची पत्नी यात्रेकरू मंडळीला वेशी बाहेर सोडण्याकरता निघाले. वेशीच्या बाहेर गेले. वेशीच्या बाहेर गेल्याच्या नंतर एका राजानं धड सुळावर दिलेलं दिसलं. आणि ज्यावेळी संत मंडळी तिथं गेले ना महाराज, त्यावेळेला त्या धडानं दोन्ही हात जोडले. कुणाला? साधू मंडळींना दोन्ही हात जोडले आणि दोन्ही हात जोडून प्रणिपात केलं. साधू मंडळीला आश्चर्य वाटलं, कबीरजी अहो धड नाही, आपलं शिर नाही त्याला, आणि धड नमस्कार करताय.
असं सांगितल्याच्या नंतर कबीरजींच्या डोळ्यात पाणी आलं. सांगितलं, साधू संतांनो, तुमची सेवा करणारा तुमचं दर्शन व्हावं म्हणून आतापर्यंत त्यानं आपल्या शरीरामध्ये प्राण रोखून ठेवला होता, आता दर्शन झालं, आता निरुक्त जाईल तो. असं सांगितल्याच्या नंतर संत मंडळी म्हणतात, कबीरजी तुम्हाला एवढं त्याच्याबद्दल माहिती आहे, अहो कोण आहे, त्याचं नाव तरी सांगा. त्या दिवशी रात्री घडलेला प्रसंग त्यांनी सगळा त्या यात्रेकरूंना सांगितला. यात्रेकरूंना आश्चर्य वाटलं, डोळ्यातून पाणी आलं. आणि पाणी आल्याच्या नंतर त्यांच्या पत्नीला जे मुंडकं होतं ना घरी ठेवलेलं ते आणायला सांगितलं. ते धड खाली घेतलं, ते शरीर खाली घेतलं अर्ध राहिलेलं, आणि ते मुंडकं त्या शरीराला जोडलं आणि तो कमाल झोपेतून उठल्यासारखा उठून बसला. म्हणजे भक्त असेच महाराज, जर देव असले ना, देव पाहण्यासाठी स्वतःच्या देहाचा विचार नाहीत करत, त्यांना भक्त म्हणतात. जे देही उदास, देहावर उदास आहेत, असे भक्तांची ओळख तुकोबाराय करून देतात. भक्त कसे असतात? अभंगाचं प्रथम.
भक्त ऐसे दाना ते देई उदास, भक्त ऐसे दाना ते देई उदास.